श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे धनत्रयोदशी. मग उद्या आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये बघा अगदी शंभर पिढ्यांना अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे धनत्रयोदशी, अठरा ऑक्टोंबर वार आलेला आहे शनिवार आणि उद्या आपल्याला धन्वंतरी देवाचे पूजन करायचे असते. बघा, जेव्हा समुद्र मंथन झाले होते तेव्हा पाचवे रत्न जे बाहेर पडले ते म्हणजे धन्वंतरी देव, अगदी भगवान विष्णू यांचाच अवतार. मग आपल्याला सायंकाळी प्रदोष काळामध्ये धन्वंतरी देवाचे पूजन देखील करायचे आहे. आयुर्वेदाचे देवता म्हणून यांचं स्थान आहे. तसेच बघा, आपण जर यांची पूजा केली तर आपल्या घरामध्ये आजारपण कसलंही येणार नाही. तसेच प्रत्येक कुटुंबातील सदस्याचं आरोग्य हे निरोगी आणि छान राहील. मग बघा, आपल्याला उद्या एक उपाय देखील करायचा आहे. उद्या आहे धनत्रयोदशी. उद्या सोनं चांदी घेण्याला खूप महत्त्व आहे आणि तसेच सोनं चांदी घेण्यापेक्षाही एक महत्त्वाची वस्तू असते, ती आपल्याला घरी घेऊन यायची असते. अगदी बघा, आपण एक चार ते पाच रुपयाची जरी ही वस्तू आपल्या घरी आणली तरी सोनं घेऊन आल्याचं इतकं आपल्याला पुण्यफळ मिळतं. तर मग ती गोष्ट कोणती, तर बघा, या दिवशी आपल्याला जे धने आहेत ना ते धने विकत घेऊन यायचे असतात. आता सोन्याचा एवढा भाव वाढलेला आहे की आपल्यासारख्या सर्वसामान्यांना सोनं नाव घ्यायची देखील भीती वाटायली आहे. तर मग आपल्यासाठी या धनत्रयोदशी या दिवशी धने घरात घेऊन येणं म्हणजेच सोनं आहे बघा. त्यामुळे बघा, आणि उद्या धन्वंतरी देवाचे पूजन केल्यानंतर जो काही नैवेद्य असतो तो म्हणजे उद्याचा धने आणि गुळाचाच नैवेद्य असतो. मग आपल्याला उद्या धने देखील घेऊन यायचे असतात घरामध्ये. आणि तसेच बघा, उद्या आपल्याला दिवाळी लक्ष्मीपूजन अगदी प्रत्येकाला माहिती आहे. आणि दिवाळी लक्ष्मी, आपल्या घरातली लक्ष्मीपूजन म्हणजे सुरई तसेच झाडू, केरसुनी, म्हणजे प्रत्येक भागानुसार नावं देखील आहेत बघा. मग हा जो झाडू आहे तो देखील आपल्याला उद्याच खरेदी करायचा असतो. मग तो झाडू कशा पद्धतीने खरेदी करायचा? आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाडू देखील निघालेले आहेत. मग त्या संदर्भातील जो व्हिडिओ आहे तो समजा आपण झाडू आणल्यानंतर कशा पद्धतीने पूजन करायचे, तसेच आता उद्या धनत्रयोदशी आहे त्यामुळे आपण उद्या कोणतंही मुहूर्त बघायची गरज नाही, आपण झाडू खरेदी करू शकतो. पण एरवी बारा महिने म्हणजे आपल्याला या तीनशे पासष्ट दिवसामध्ये परत झाडू घ्यायची वेळ आली तर कधी खरेदी करायचा, तसेच त्याचे पूजन कशा पद्धतीने करायचे याबद्दल म्हणजे या माहितीचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उपाय करायचा आहे. दुसरंच सांगत गेलं तर म्हणजे वेळ आपल्याला कमी पडेल इतकं आपलं शास्त्र, आपलं जे हिंदू धर्माचं शास्त्र आहे त्याला प्रत्येक गोष्टीला नियम आहेत. मग उद्या जो उपाय करायचा आहे तो उपाय आहे बघा, सकाळी करा दुपारी बारा वाजेपर्यंत किंवा मग दुपारी बारा ते तीनच्या नंतर एक तुम्ही चार वाजता पाच वाजता केला तरी देखील चालेल. आता मी तुम्हाला अगोदरच म्हटलं अन्नधान्याची कमतरता ही कधीच भासणार नाही. आता कोणाला लक्षात देखील आले असेल, अन्नधान्य म्हटलं की आपली अन्नपूर्णा देवी माता, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद आहे तिथे कधीच अन्नधान्याला कमतरता ही भासत नाही. मग उद्या आपल्याला बघा सकाळी आपली दररोजची देवपूजा झाल्यानंतर अगदी अन्नपूर्णा मातेचा जलाभिषेक वगैरे करून घ्यायचा. तुमच्याकडे असेल पंचामृताचं साहित्य उपलब्ध, तुम्ही पंचामृताचा अभिषेक करून घ्या. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग घ्या, लाल वस्त्र अंथरून घ्या आणि त्यावरती आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. देवपूजेचं तामण घेतलं, प्लेट घेतली तरी देखील चालेल. त्यावरती आपल्याला हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे, चार बिंदू, बाजूच्या दोन लाईन द्यायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे. आणि अन्नपूर्णा देवीच्या अगदी खांद्यापर्यंत डोक्यापर्यंत येतील एवढे धने आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहेत. आता अन्नपूर्णा देवीला हे धने अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम अन्नपूर्णाय देवे नम, ओम अन्नपूर्णाय देवे नम या मंत्राचे पठण करायचे आहे. मग तुम्ही अकरा वेळा समजा आपल्याला आता देवीच्या खांद्यापर्यंत येतील इतके तर धने अर्पण करायचेच आहेत, पण बघा तुम्हाला जर एवढं वेळ समजा शक्य नसेल होत तर अगदी तुम्ही पाच वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा हा मंत्र म्हणून जरी धने अर्पण केले तरीही म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समाधान अगदी गोकुळासारखं घर होईल बघा आपलं. आपल्या घरामध्ये अडचणी नावाचा प्रकारच नसणार. त्यामुळे आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तसेच आता मंत्र बघितला, पण आपल्याला हे धने अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीचा स्तोत्र देखील म्हणायचा आहे आणि आपल्याला श्रीसूक्त किंवा मग कनकधारा स्तोत्राचे एक वेळा पठण करायचे आहे बघा. आणि आता ही देवीची आपण पूजा मांडलेली अगदी दिवसभर त्या तशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे धने काही आपण खाण्यासाठी घेतले तरी देखील चालेल किंवा सगळे जरी धने आपण वापरले तरी देखील चालतील. किंवा काही मग तुम्ही बघा आता हे जे धने आहेत याची कोथिंबीर देखील उगते, तुमच्या शेतात लावा किंवा मग घरामध्ये देखील बघा आता शहरामध्ये देखील महिला कुंडीमध्ये थोडासा कढीपत्ता कोथिंबीर टाकतात, मग त्यात जरी टाकली आणि ती कोथिंबीर आपण भाजीला जरी वापरली तरी देखील बघा आपल्याला अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होईल. अशा पद्धतीने त्या धन्यांचा देखील आपल्याला उपयोग करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ज्या त्या ठिकाणी देवघरामध्ये आपल्या अन्नपूर्णा माता जी आहे ती आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता धन्वंतरी देवाचे पूजन कशा पद्धतीने करायचे, कोणत्या वेळेत करायचे, काय काय साहित्य लागणार आहे, हा म्हणजे अगदी कृतीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. तसेच अन्नपूर्णा देवीला समजा आता आपल्याला धने अर्पण करायचे आहेत, कुंकुमार्चन ज्या पद्धतीने सेवा करतो आपल्याला त्याच पद्धतीने करायचे असते. किंवा मग चॅनलवरती अक्षदा अर्पण करतानाचा व्हिडिओ देखील मी कृतीपूर्ण अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघू शकतात. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला धने कशा पद्धतीने अर्पण करायचे आहेत. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.